ह्याच्यामध्ये आपण तीन प्रकारामध्ये हे बघतो की ज्यांना मानसिक आजार आहेत आणि अशा व्यक्ती व्यसन करतात.
हं. हं. हं.
खूपदा हे आपण सेल्फ मेडिकेशन ह्या स्वरूपात बघतो.
हं.
म्हणजे एक कॉमन नॉलेज असं आहे की दारू प्याल्यावर थोडा वेळ का होईना बरं वाटतं.
ओके.
आपण ज्या पद्धतीने दारू आपल्या मेंदूवर काम करते त्याच्यात ते बघितलंय.
हं.
त्यामुळे खूपदा ज्यांना डिप्रेशनचा प्रायमरी आजार आहे अशा व्यक्ती बरं वाटण्यासाठी म्हणून दारू प्यायला सुरुवात करतात.
ओके.
किंवा ज्या व्यक्तींना झोपेचा प्रायमरी आजार आहे, प्रायमरी इन्सॉमनिया, अशा व्यक्ती एक दोन पेग घेतल्यावर झोप लागते असं म्हणून दारू सुरू होते आणि मग झोप हा इश्यू बाजूला पडून दारू हे व्यसन होत जातं.
हं. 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 बरोबर.
त्यामुळे पहिला भाग असा आहे की ज्या व्यक्तींना मानसिक आजार आहे अशा फॉलोअप एक म्हणजे रेग्युलर असला पाहिजे आणि दुसरं की जेव्हा पेशंट सेंटरमधून डिस्चार्ज होतो तेव्हा त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना पण हा जी आपण टीम सगळी या व्यक्तींबरोबर काम करतोय, सायकियाट्रिस्ट असतील, सायकॉलॉजिस्ट असतील, काउन्सिलर्स असतील, सगळी the whole team, ह्या टीमचा एक अविभाज्य भाग हा त्या व्यक्तीचं कुटुंब हाही असतो किंवा इनफॅक्ट असायलाच पाहिजे तो.
हं. बरोबर. हं.
आणि जर त्या व्यक्ती बरोबर राहणाऱ्या नातेवाईकांना किंवा कुटुंबाला आपण याचा भाग करून घेतला तर त्यांना पण ही माहिती देणं की औषधोपचार हे असे चालू आहेत.
हं. हं.
महत्त्वाचं म्हणजे हा आमचा प्लॅन आहे, आम्ही असं करावं असं आम्हाला वाटतंय.
हं.
म्हणजे काही काही आजार असे आहेत की जे किचकट स्वरूपाचे आजार आहेत, ज्याला आपण OCD म्हणतो किंवा स्किझोफ्रेनिया म्हणतो, ज्याच्यासाठी ऑलमोस्ट लाईफ लॉंग औषध घेण्याची गरज आहे. तिथे औषध थांबवणं हे रास्त नक्कीच नसतं.
करेक्ट.
डोसेस कमी होतील, जरुरीप्रमाणे आपल्याला डोस टायट्रेट करता येईल.
करेक्ट.
पण अँझायटी असेल, डिप्रेशन असेल किंवा काही मूड सिम्पटम्स असतील जिथे औषधोपचार हा टाईम लिमिटेडच असतो.
हं. हं.
तर हे जर आपण कुटुंबाला सांगितलं तर ते एक ठराविक काळानंतर ॲटलिस्ट पेशंटला तरी ते फ्लॅग करू शकतील की अरे 8 महिने.
हं.